नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अद्रक पिकात तणनाशक मारणार आहोत आणि आपण तणनाशक अद्रक पिकात कोणतं मारत आहे याची आपण आज माहिती बघणार आहोत. आपण अद्रक पिकामध्ये मारत आहोत राऊंडअप. आपल्या अद्रकाचं कुठं कुठं दिसत आहे आणि गवत पण कमीच आहे, पण आपल्याला मारायचं आहे. त्यात आपण राऊंडअप घेतला आहे. हे राऊंडअप घेतलं आहे आपण कॅपमॅन. याच्यात दोन कंटेन येतात आणि त्याच्यात घेतलं आपण अल्ट्राझेन, जे आपण मक्का पिकामध्ये जे सुरुवातीच्या काळात फेकतो का खतामध्ये युरियात का लावून, ते हे घ्यायचं आपल्याला एकरी एक किलो आणि राऊंडअप घ्यायचं एकरी एक लिटर. हे दोन्हीचं आपण कॉम्बिनेशन करून फवारणी करू शकता. भरपूर शेतकरी मॅक्स फवारणी करतात. ते मॅक्समुळे काय होतं, अद्रक उगवण क्षमतेला प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे मॅक्स न फवारणी करता आपण अल्ट्राझेन हे फवारणी करावं. याचे रिझल्ट पण चांगले आहे आणि याचा आपल्या जमिनीवरती रिज काही परिणाम नाही होत. अद्रक पण चांगली राहते, पिवळी होत नाही, काही नाही. तुम्ही पण अशा प्रकारे दोन्हीचा कॉम्बिनेशन करून तणनाशक फवारणी करू शकता. आता हे बघा, आपले अद्रक आहे, उगत आहे. आपण पण अशा प्रकारे फवारणी करणार आहोत. चला आता आपण फवारणी करणार आहोत. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.